चला आज बनवायची मस्त आपल्याला पालक डाळ बनवायची. तर बघा त्याच्यासाठी सुरुवातीला एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि टोमॅटो कापून घेतलेले आहे मी बारीक. आपल्याला त्याच्यामध्ये शिजून घ्यायची डाळीमध्ये हळद आणि मीठ टाकलेले आहे. पाणी टाकून आपल्याला थोडं तेल पण टाकलेलं आहे. कुकरमध्ये आपल्याला शिजून घ्यायची आहे तुरीची डाळ. आणि इकडे बघा पालक घेतलेली मी, ती निवडून घ्यायची आपल्याला, पानं तोडून घ्यायची त्याची आणि कापून मस्त स्वच्छ धुवून घ्यायची ती आपल्याला. आणि मस्त पालक डाळ तयार करायची भाताबरोबर खाण्यासाठी मस्त. आणि बघा आता पालक पण आपल्याला कापून घ्यायची बारीक. भाताबरोबर तर खूप छान लागते पालक डाळ. तुम्ही करून बघा नक्की आवडेल तुम्हाला. असं अशी पोळी भाकरीवर तर खातोच आपण, पण नुसती भाताबरोबर खाऊन बघा मस्त पापड त्याच्याबरोबर खाण्यासाठी. आणि बघा आता कांदा पण मी घेतलेले दोन छोटे, ते पण बारीक कापून घ्यायचे आपल्याला. आणि इकडे बघा कुकरमध्ये आपली डाळ शिजून झालेली आहे. पळीच्या साहाय्याने मी ती हे करून घेते. आणि इकडे आपल्याला कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे मी, कढीपत्ता टाकलेला आहे थोडा सुरुवातीला, आलं लसूण टाकलेलं आहे. थोड्या वेळ होऊ द्यायचं आपल्याला आलं लसूण मस्त तेलामध्ये, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. आता बारीक केलेला कांदा टाकायचा आपल्याला, तो पण छान तेलामध्ये होऊ द्यायचा आहे थोड्या वेळ. दोन मिरच्या टाकलेल्या आहे मी लाल. छान मस्त तेलामध्ये कांदा, आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता हे सगळं मस्त होऊ द्यायचं आहे थोड्या वेळ. आणि मग नंतर आपल्याला पालक तो टाकून मस्त थोड्या वेळ पालक पण छान आपल्याला तो शिजून घ्यायचा आहे याच्यामध्येच. आणि नंतर मग आपल्याला डाळ टाकायची आहे, म्हणजे एकदम टेस्टी डाळ तयार होते पालक डाळ. थोडी वेगळ्या पद्धतीची पण मस्त होते, खायला पण खूप छान लागते मस्त. आपण नुसतं असं पालक टाकतो ना डाळीत, त्याच्यापेक्षा असं तुम्ही पालक टाकून बघा, अशी मस्त शिजून घ्या ती मस्त दोन तीन मिनटं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला वरून शिजवलेली डाळ टाकायची आहे. याच्याने वेगळीच टेस्ट येते आणि भाताबरोबर तर खूपच छान लागते मग खायला. थोडी घट्टसरच करायची, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. आणि बघा आता आपली पालकची मस्त झालेली दा भाजी, त्याच्यामध्ये आता डाळ टाकून घ्यायची आहे. छान कोरडी झालेली बघा.
आणि आता बघा डाळ टाकून घ्यायची आपल्याला शिजवलेली. टोमॅटो ते टाकलेलेच आपण त्याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. त्याच्यामध्ये सगळं मी थोडंसं मसाला टाकलेला, हळद टाकलेली, धणे पावडर टाकलेली, त्याच्यानं अजूनच टेस्ट आलेली आपल्या पालक डाळला. खाण्यासाठी तयार आहे बघा पालक डाळ मस्त.